नमस्कार, let's cook with JDमध्ये मी तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. तर आज मी बनवणार आहे खमंग अशी शेंगदाण्याची चटणी. अगदी खलबत्त्यामध्ये वाटून केलेल्या चटणीसारखीच आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये कशी बनवायची ते आज बघणार आहोत. तर त्यासाठी मी इथे असे मोठ्या आकाराचे शेंगदाणे घेतलेले आहेत. तर मिक्सरचं भांडं भरायला थोडीशी जागा उरेल इतपत मी इथे शेंगदाणे घेतलेले आहेत. तर ते शेंगदाणे आता आपण भाजून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये शेंगदाणे टाकून घेतलेले आहेत. तर इथे आपल्याला शेंगदाणे छान मीडियम गॅसवरती भाजून घ्यायचे आहेत. सतत फिरवत असे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत, त्यामुळे ते एकसारखे भाजले जातात. तर इथे आपल्याला शेंगदाण्याचे टरफलं निघतील अशाप्रमाणे आपण शेंगदाणे भाजून घेणार आहोत. तर खलबत्त्यामध्ये कुटून जशी शेंगदाण्याची चटणी आपण बनवतो त्याच पद्धतीने आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये कशी बनवायची हे आज बघणार आहोत. तर खूप खमंग अशी चटणी आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये सुद्धा बनवू शकतो. तर इथे कलर चेंज होईपर्यंत आपण शेंगदाणे थोडेसे भाजून घेणार आहोत. मीडियम गॅसच ठेवायचा आहे शेंगदाणे भाजताना, त्यामुळे ते खूप चांगले भाजले जातात. तर इथे आपले शेंगदाणे आता भाजलेले आहेत, बघू शकता. आता मी इथे हे सगळे एका ताटामध्ये काढून घेणार आहे, त्यामुळे ते लवकर थंड होतात. असे ताटामध्ये काढून थोडेसे पसरवून घ्यायचे आणि आपल्याला हे थोडे थंड करून घ्यायचे. त्यानंतर आपण याचे टरफलं काढून घेणार आहोत. तर इथे शेंगदाणे थंड झालेले आहेत. तर असे हातावर थोडेसे शेंगदाणे चोळले की लगेच त्याचे टरफलं निघून जातात. जर हे तुम्हाला थोडंसं अवघड वाटत असेल तर असं मॅशर किंवा मग एखादी सपाट वाटी असलेले वाटी घ्यायची आणि त्याने थोडंसं असं मॅश करायचं. त्यामुळे सहज असे वरचे टरफलही निघतात आणि शेंगदाण्याचे दोन तुकडे होतात. तर बघू शकता किती सहज असं याचे टरफलं निघत आहेत. तर अशाप्रमाणे आपण शेंगदाण्याचे टरफलं काढून घेणार आहोत. एखादं 2 मिनटं असं मॅश केल्यानंतर आपण थोडंसं हातावरती चोळलं की लगेच त्याचे टरफलं वेगळे होतात. तर आता मी हे शेंगदाणे पाखडून घेते. बघू शकता आपले सगळे टरफलं निघले, एखादे दोन राहिले तरी काही हरकत नाही. त्यानंतर आता मी परत गॅसवरती कढई ठेवून त्यामध्ये 1 चमच तेल टाकून घेतलेलं आहे आणि परत आपण हे शेंगदाणे खरपूस असे भाजून घेणार आहोत.
आता आपल्याला एकदम मंद गॅसवरती शेंगदाणे परत भाजून घ्यायचे आहेत. सतत फिरवत आपल्याला असे शेंगदाणे भाजायचे आहेत, त्यामुळे ते खूप चांगले भाजले जातात आणि तेल टाकल्यामुळे शेंगदाणे लवकर भाजले जातात. तर आता मी यामध्ये 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या टाकून घेत आहे आणि त्या आपण इथे शेंगदाण्यासोबतच भाजणार आहोत. त्यानंतर मी इथे 1 चम्मच जिरं टाकलेलं आहे आणि हे सगळं आपण मंद गॅसवरती असं भाजून घेणार आहोत. यामध्ये लसण भाजल्यामुळे काय, त्या लसणाचा जो कच्चेपणा आहे तो थोडासा निघून जातो आणि खरपूस असं भाजून झाल्यानंतर मी हे परत एका ताटामध्ये काढून घेते. तर मी इथे गॅस बंद केलेला आहे. गॅस बंद केल्यानंतरही आपल्याला हे फिरवतच राहायचं आहे, कारण आपली कढई खूप गरम झालेली आहे, त्यामुळे ते करपू शकतात. असं थोडंसं फिरवल्यानंतर मी हे एका ताटामध्ये काढून घेते आणि इथे आपण थोडेसे परत शेंगदाणे आता थंड करून घेणार आहोत. खूप जास्त शेंगदाणे गरम असताना जर का ते दळले तर ती चटणी एकदम अशी चिवट बनते, त्यामुळे थोडेसे आपण थंड करून घेणार आहोत. आता थंड झालेले आहेत, मी एका मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलेले आहे शेंगदाणे. आता त्यामध्ये मी 2 चम्मच लाल मिरची पावडर टाकून घेत आहे. त्यानंतर इथे मी चवीपुरतं मीठ टाकून घेणार आहे. आणि आपल्याला हे एकत्रित मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं असं मिक्सरचं भांडं असं टॉस करत आपल्याला हे एकत्रित करून घ्यायचं आहे, त्यामुळे ते मीठ आणि चटणी जी आहे ती सगळीकडे लागलं जाईल. त्यानंतर आपण मिक्सरचं भांड्या झाकण लावून याला चालू बंद करत आपण चटणी जी आहे ते दळून घेणार आहोत. तर मी 2-3 वेळा चालू बंद करत इथे दळून घेतली आणि एकदा मिक्स करून घेत आहे. तर इथे खालचे शेंगदाणे वर आणि वरचे शेंगदाणे खाली जातील अशाप्रमाणे थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे आणि परत याला आपण फिरून घेणार आहोत. तर मिक्सरला लावून परत मी चालू बंद करत फिरून घेणार आहे. तर बघू शकता इथे आपली चटणी बनवून तयार आहे. तर खलबत्त्यामध्ये आपण जेव्हा कुटतो तेव्हा असेच थोडेफार शेंगदाणे त्यामध्ये शिल्लक राहतात, तर इथे त्यामुळे मी असेच ठेवलेले आहेत. तर बघू शकता चटणी किती छान बनलेली आहे, अगदी शेंगदाण्याला तेल सुटलेलं आहे. तर खमंग अशी चटणी तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका.